हाय फ्रेंड्स, अंशूच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला, मी कामाला जायला निघाली, रिक्षात बसली आहे. मी आज कामावरून येताना पाणीपुरी खाल्ली. आमच्या इथली पाणीपुरी खरंच खूप छान आहे. आज मी रिक्षात मी गाडीवर आली, नाही तर मी रोज रिक्षामध्ये येते. कल्याणची ट्रॅफिक ना, एवढी ट्रॅफिक असते ना, घरी येता येता मला पंधरा वीस मिनिटाचा रस्ता असतो घरी यायला, तरी मला पाऊण तास लागूनच जातो. एवढी ट्रॅफिक, खड्डे, खरंच कल्याणची ट्रॅफिक खूप म्हणजे खूप ट्रॅफिक भेटते त्यांना. घरी आली, मग मी कपडे धुतले. अंशूने बघा बेडरूम कसा करून ठेवला होता, तेवढा सर्व बेडरूम क्लीन केला. त्याच्यानंतर मी स्वतः पण थोडीशी फ्रेश झाली. फ्रेश होऊन मग मी बसली, थोडा टाइम मी आराम केला. माझा स्वयंपाक बाकी होता, मी तो स्वयंपाकाची तयारी करायची होती मला अजून. बोलले काय नाही, एवढं जास्त नव्हतं करायचं मला, थोडंसंच बनवायचं होतं आज. मग मी आरामशीर स्वयंपाक करायला घेतला. आणि खरंच बाईच्या जातीला आहे ना काम संपतच नाही. कितीही काम करा, त्याच्यासाठी कुठे ना कुठे काम ठेवलेलंच असतं असं वाटतं. तिला आराम म्हणून आहेच नाही. जाऊ द्या, चला मी स्वयंपाकाची तयारी करायला घेते. चला आपण स्वयंपाक बनवून घेऊया. मी पीठ मळून घेते. जेव्हा मी असं पीठ मळते किंवा अशी व्हिडिओ वगैरे काही काढते तर अंशू येतो आणि मध्येच त्याला असं काहीतरी करायला खूप आवडतं. चला अंशूसाठी अंडा बनवून घेऊ, मग त्याला अंडा चपाती देऊ. त्याच ताव्यावर मी थोडीशी आलूवडी फ्राय करून घेते. मी जास्त डीप फ्राय करत नाही, कारण की माझ्या नवऱ्याला ते तेल तेल वाटतं म्हणून ते एवढी डीप आवडत नाही. मी ताव्यावरच थोडीशी फ्राय करून घेते. चला सर्व आलूवडी आपण ताव्यावर टाकून घेऊ. बघा तिला चांगली होऊ देऊ आणि ताव्यावर सर्व झाली आहे टाकून. तिला दोघी साईडून मस्त कलर येऊ देऊ. गोल्डन कलर आला तिला मस्त खुशखुशीत होऊन जाते. बघा आपली आलूवडी किती मस्त दिसते. आणि मी तिला ताव्यावरच म्हणजे गॅस बंद करून ताव्यावरच ठेवेल, तर ती अजून थोडीशी कडक आणि खुसखुशीत होऊन जाते. तोपर्यंत मी अंशूला ताट वाढून देते. चपाती आणि अंडा अंशूला देऊया, तो त्याच्या हाताने खातो. अंशूला अंडा चपाती दिली, तोपर्यंत मी भाजी साफ करून घेते. मी गवार आणली होती, ती साफ करून घेते सकाळसाठी डब्याला. म्हणजे रात्री साफ केली तर सकाळचा टाइम माझा तेवढा वाचून जातो, म्हणून मी रात्रीच भाजी जास्त तरी साफ करून ठेवते. चला फ्रेंड, माझी गवार साफ होत आली आहे, माझा तेवढा टाइम सकाळचा वाचून जातो. चला फ्रेंड्स, बाय.